नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्याला नेहमी विकास हा चांगल्या पद्धतीने व्हावा आणि देश आपल्याकडली जी भौतिक सुविधा आहेत, भौतिक साधनं आहेत आणि भौतिक जो विकास आहे तो झपाट्याने व्हावा ही प्रत्येक माणसाची मनोमन इच्छा. कारण की विकास, भौतिक विकास आला की आर्थिक विकास होतो आणि आर्थिक विकास झाला की माणसाचं आयुष्य हे सुखसमृद्धीनं भरतं, असं आपली संकल्पना झालेली. पण वास्तविक स्वरूपात या बाबतीत बीड जिल्हा मात्र उलटा ठरलेला आहे. ज्या पद्धतीनं या बीड जिल्ह्यासाठी विकासाचे रथ म्हणजे रेल्वे हा जोडण्याचा प्रयत्न सुरू झाला, पण या विकासाच्या रथाने ज्या पद्धतीने या जिल्ह्याच्या लोकांच्या फजित्या सुरू केल्या आहेत ना, त्या फजित्यामुळे सर्वसामान्य माणूस व्यथित झालेला आहे. कारण या रथाने जी भूमिका जिल्ह्यात कायापालट करण्यासाठी घ्यायला पाहिजे होती ती भूमिकाच आजपर्यंत त्याला पटलावर आणता आली नाही. 1995 पासून लावलेलं हे कोपराला गुळ 2025 अर्ध्यात आलं तरी ह्याची संकल्पना अजून पूर्णत्वाला आलेली नाही. आणि ज्या पद्धतीने हे रेल्वेचं ट्रॅक अंथरण्यात आलं, ज्या पद्धतीने हे रूळ परळीच्या दिशेने धावू लागले, पण आज ज्या पद्धतीच्या परिस्थिती या रुळाच्या भोवती राहणाऱ्या गावांच्या झाल्यात ना, किंवा या रुळाच्या भोवती असणाऱ्या शेतकऱ्यांच्या झाल्यात ना, खऱ्या अर्थानं ह्याची प्रचिती त्या शेतकऱ्यांना भेटून किंवा त्या गावाकडे प्रवास करूनच आपल्याला समजू शकते. वास्तविक परिस्थितीत या गोष्टी म्हणतात ना, जवाचं मड तवाच गाडावं आणि त्याला चांगल्या पद्धतीनं ही जी मराठीतली जी म्हण आहे त्याचं कारण आहे की समस्या उद्भवू नये म्हणून आपण नेहमी समस्यांना वर ठेवू नये, परंतु या सगळ्या गोष्टीचं उलट झालंय. एकतर बीड जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीची परिस्थिती, राजकीय वलय ज्या पद्धतीचं, सामाजिक वलय ज्या पद्धतीचं, आंदोलनात्मक वलय, हे सगळं बाजूला पडलं आहे. आज ज्या परिस्थितीच्या परिस्थिती या बीड जिल्ह्यावर येऊन ठेपल्या आहेत ना, या फक्त आता मिल बाटके खाओ, कोणी कोणाचा विरोधक नाही, कोणी कोणाचं एकमेकाचं उणे दुणे नाही आहेत. आपल्या मतदारसंघापुरता आपण विचार करायचा आणि आपलं काम करत राहायचं. वास्तविक परिस्थितीमध्ये या गोष्टीमुळं ज्या पद्धतीची कोंडी या जिल्ह्याची झाली आणि खऱ्या अर्थानं विकासापासून हा जिल्हा वंचित राहू लागलाय ना, याचं मुख्य कारण हेच आहे. आणि त्याच्यात आणखीन भर घातली त्या रेल्वेने.
आज जिल्ह्यातील जवळपास बाकीचे राज्य रस्ते, बाकीच्या यंत्रणा ज्या पद्धतीने कुचकाम्या परिस्थितीत पडू नयेत आणि त्या पद्धतीने या रेल्वेकडे पाहण्याचा दृष्टिकोन लोकांचा वेगळ्या पद्धतीने होता, तो आज खऱ्या अर्थाने याला मनस्ताप ठरू लागलेला आहे. पालवणकडील किंवा ज्या ज्या ठिकाणी रेल्वे गेली त्या त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांना असं वाटलं होतं की हा विकास झपाट्याने वाढेल, हा विकास झाला की आमच्या उत्पन्नाची जे साधनं आहेत त्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने आम्हाला वापरता येतील, नवीन नवीन प्रयोग आम्हाला करता येतील. पण या उलट या सगळ्या परिस्थिती झाल्या आणि या गुत्तेदारांनी या विकासाचा टाहो फोडला. एक एक पूल दोन दोन वेळेस करण्याची वेळ या गुत्तेदारांवर आली, कारण की कसलंच प्लॅनिंग नाही, कसलंच व्यवस्थापन नाही. राजा बोले दल दल हाले ह्या पद्धतीची परिस्थिती असताना सुद्धा या गुत्तेदारांनी या सगळ्या गोष्टी फाट्यावर मारून आपल्या मनमानीने हे सगळे कामं केलेले आहेत. वास्तविक पाहता हा मार्ग म्हणजे जवळपास 300-350 किलोमीटरचा हा प्रवास ज्या पद्धतीने जलद गतीने व्हायला हवा होता, परंतु हा प्रवास करायला 1995 ते 2025 म्हणजे अवघ्या 40 वर्षाचा कार्यकाल उलटला, सॉरी 30 वर्षाचा कार्यकाल उलटला. आणि हा 30 वर्षाचा कार्यकाल आम्हाला आजही समजलं नाही की या कार्यकालामध्ये आम्ही या 300 किलोमीटर पर्यंत का धावू शकलेलो नाही. कारण की परळी नगर हा जो रेल्वेचा ट्रॅक आहे हा काय मुख्य ट्रॅक नाही. या ट्रॅकवर ज्या पद्धतीने गाड्या धावणार आहेत त्या गाड्यांची संख्या, कारण की ह्याच्यातली सगळी गोष्टी लिमिटेड आहेत. ज्या पद्धतीने संभाजीनगर नांदेड हा रस्ता म्हणजे ते कुठेतरी आंतरराज्यीय व्यवस्था एकमेकाला आदान प्रदान करतं, तशी या ट्रॅकची अवस्था नाही. ज्या पद्धतीने लातूर मुंबई हे ट्रॅक आहे की ते मुंबई मुख्य नगराशी जोडतो, त्यामुळं बाकीच्या शहराचा जो होणारा संपर्क तिथल्या व्यापाऱ्यांना, तिथल्या प्रवाशांना सुखकारक ठरतो, तसाही या ट्रॅकचा वापर नाहीये. हा ट्रॅक फक्त आम्हाला ऑर्डिनरी ट्रॅक म्हणून एक दिलेला संकल्प आहे, कारण की ज्या पद्धतीने बीड जिल्ह्यात सारख्या रेल्वेबद्दलची मागणी सुरू होती, कदाचित हा ट्रॅक जर बीड ते संभाजीनगर झाला असता तर इथल्या व्यापाऱ्यांची अनेक प्रश्न सुटले असते, अनेक बाबींना चालना मिळाली असती आणि जो कालावधी आम्हाला लोटावा लागला तो कालावधी लोटण्याची गरज नव्हती, कारण की अंतर कमी होतं. परंतु कशा पद्धतीनं आम्ही आमच्या पद्धतीनं आमची नेहमी आम्ही आमच्या स्वार्थासाठी लोकांचा हाल्या मारण्याची पद्धत आमच्याकडे चांगली आहे, त्यामुळे हा नगर परळी हा लोहमार्ग आम्ही कागदावर घेतला आणि हा मार्ग तयार करून खऱ्या अर्थानं बीड जिल्ह्याचा विकास कशा पद्धतीने झालाय याची ही चांगली प्रचिती.
आज वर्तमान आमदार आणि वर्तमान खासदार यांनी या संदर्भात ज्या सकारात्मक भूमिका घ्यायला हव्या होत्या, तसं आमदारांचं विशेष याच्यात कार्यक्षेत्र येत नाही, पण खासदारांचं विशेष करून कार्यक्षेत्र येत नाही, कारण की रेल्वे हा विषय केंद्राचा आहे आणि केंद्रात ज्या पद्धतीने याची पाठपुरावे करून ज्या पद्धतीने याची कामं लवकरात लवकर जलद मार्गाने करता येतील याचा पाठपुरावा करण्यासाठी खासदारांचं जे विशेष लक्ष असायला पाहिजे ते लक्ष मात्र या रेल्वेकडे फारसं दिसत नाहीये. त्यामुळे या सगळ्या गोष्टी ज्या आम्हाला समोर अधोरेखित होत आहेत आणि ज्या पद्धतीची आता पावसाळ्यामध्ये जी अवस्था या रेल्वेच्या आजूबाजूला राहणार रुळाच्या आजूबाजूला असणाऱ्या गावांची झाली आहे, तीच खऱ्या अर्थानं आज बीड जिल्ह्याची खरी शोकांतिका म्हणता येईल. विकास त्याला म्हणावं की ज्या विकासाने या अग्निरथाच्या विकासाने अग्निरथाच्या माध्यमातून आमच्या परिसरामध्ये काहीतरी वेगळी क्रांती घडवली, परंतु ती क्रांती तर सोडा, पण त्यापेक्षा मनस्ताप या गोष्टीचा अधिक झाल्यामुळं सर्वसामान्य लोक आज ज्या पद्धतीने ग्रासले गेलेले आहेत आणि ज्या पद्धतीनं या रेल्वेचा प्रश्न आम्हाला आज अडचणीचा ठरत आहे ना, तर खऱ्या अर्थानं त्याला कारण आहे ती प्रशासन आणि शासन. आणि या शासनाने खऱ्या अर्थानं याच्यावर नियंत्रित अशा बुद्धीनं लवकरात लवकर जर ह्याची काम कार्यसूत्र व्यवस्थित चालवली तर खऱ्या अर्थाने या जिल्ह्याची प्रगती धावू लागेल. परंतु या संदर्भात अजूनही शासनाला याबद्दल गांभीर्य नाहीये, कारण की जोपर्यंत आम्ही आमचं रडणं, आमचं गाऱ्हाणं जोपर्यंत त्यांच्याकडे रडणार नाही तोपर्यंत याला वेगानं आमच्याकडे काही विषय पाहण्यात येणार नाही. कारण की आमच्यासोबत मंजूर झालेले अनेक प्रकल्प आज मोठ्या प्रमाणात आणि चांगल्या परिस्थितीत धावत आहेत. हिंगोलीसारखा जिल्हा जिथं रेल्वे हा विषय ज्या पद्धत आमच्या नंतरचा होता, पण आज त्या हिंगोली जिल्ह्याची जी परिस्थिती आणि ज्या पद्धतीने तो मार्गस्थ झालाय त्याला पाहून तर कमीत कमी आम्हाला आज आम्हाला स्वतःला लाज वाटली पाहिजे की त्या छोट्याशा पाच तालुक्याच्या जिल्ह्यानी जो विकास आलेख गाठलाय त्यापेक्षा आम्ही प्राचीन काळातील जिल्ह्याचा बहुमान असून सुद्धा आम्हाला तो आलेख गाठता आलेला नाही. याचा सगळ्यात मोठा जो दुर्दैव आहे ती आमच्याकडं लक्ष देणारं आणि आमची बाजू मांडणारं तेवढं भक्कम नाही आणि या भक्कमतेने जो विकास व्हायला हवा, जो आलेख गाठायला हवा तो नेहमी कमकुवत राहिलेला आहे, हे मात्र निश्चित. बघूया रेल्वेच्या माध्यमातून आमची परिस्थिती कुठपर्यंत ही या पद्धतीनं होरपळत राहते. आज आमचा बीड जिल्हा जरी विमानाचे स्वप्न बघत असेल तरी या रेल्वेच्या माध्यमातून जी विकासाची गंगा खऱ्या अर्थानं या जिल्ह्यात फुलवायला हवी आणि त्या पद्धतीनं ह्याला जलद गतीनं हा विषय कमीत कमी ऑर्डिनरी का असेना, पण लवकरात लवकर या गोष्टीचा आलेख खेचला गेला पाहिजे, एवढीच सर्वसामान्य नागरिकांकडून विनंत्या आणि मागण्या होत आहेत. तरी प्रशासनाने याची दखल घ्यावी आणि लवकरात लवकर ही योजना चांगल्या पद्धतीने लवकर कार्यान्वित करावी, एवढीच विनंती. नमस्कार.